जन्म बाईचा बाईचा एक बाईचा, एक आईचा ताईचा एक आईचा. जन्म बाईचा बाईचा एक आईचा. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया टाटी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया टाटी. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंबो लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंबो लोण करा. माझे माहेर सावली, उभी दारातच माऊली. तिच्या काळजात बाई माया ममता पाझरा. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझी या माहेरा.
रुणू झुणू त्या पाखरा या रे माझी या माहेरा. खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, खेळू फुगड्या ग खेळू फुगडा ग खेळू फुगड्या ग खेळू फुगडा. बस फुगडी पाय लंगडी, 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 बस फुगडी पाय लंगडी. अंबाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, अंबाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. किसबाई किस किसबाई किस किसबाई किस किसबाई किस किसबाई किस. माझ्याने दोडका किसवना, दादा दादाला बायको करवना. माझ्याने दोडका किसवना, दादाला बायको करवना. किसबाई किस किसबाई किस. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम भोरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला उठून पोरी आल्या उठून. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. आमच्या गुलालाच्या या आमच्या वेणा घालाया. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, खडव खडव रे सोनारा माणिक मोत्याच्या लोणारा. लोणाराची काढ येत्या आम्ही ती बहिणी लाडक्या. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला. नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला बांगडी नाही मला. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला बांगडी नाही मला. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला. या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंग्या ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, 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 सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. ऐलमा पैलमा गणेश देवा, ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला गणेश देवा, ऐलमा पैलमा गणेश देवा. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. माका खुट ग पोरी, माकाला पीक भारी. माका खुट ग पोरी, माक्याला पीठ भारी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. माका खुट ग पोरी, माक्याला पीक भारी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. माका खुट ग पोरी, माक्याची लांब दोरी. माका खुट ग पोरी, माक्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. माका खुट ग पोरी, माक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभा? किस बाई किस, किस बाई किस, किस बाई किस, किस बाई किस. आ अंबाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. किस बाई किस, दोडका किस. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा चिमा खेळतो, आंबा पिकतो.